राम राम मंडळी, मी तुमचा लाडका वैभव आज घेऊन आलेलो एक नवीन रेसिपी, ती चना कोळीवाडा. तो कसा बनवायचा आज या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. सुरुवातीला मी गावरान लसूण घेतलेला आहे, आपल्या शेतातलाच लसूण आहे, गावरान असा लसूण घ्यायचा आपल्याला आणि लसूण थोडा जास्त घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपण रात्रभर भिजवून ठेवलेले चणे घ्यायचे आहेत. त्याला मस्त कुकरमध्ये एक सहा ते सात सहापर्यंत शिट्ट्या घ्यायच्यात त्याला मस्त, आणि त्याच्याने चांगलं म्हणजे बॉईल होतं. त्यात थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण तेल टाकायचं आहे, नंतर लाल तिखट टाकायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, नंतर आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, धनिया पावडर टाकायची, नंतर काश्मीरी लाल मिर्च थोडी कलरसाठी टाकायची आपल्याला, मीठ टाकायचं आहे. आणि आपण चण्यामध्ये पण बॉईल करताच थोडं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यात बी थोडं मीठ टाकून घ्यायचं. आणि मी चिकन सिक्स्टी फाय एक टेस्टसाठी मी वापरलेला आहे मसाला, तुम्ही टाकू शकता किंवा स्किप बी करू शकतात. मस्त मसाला मिक्स करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला एक दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. मी दोन चमचे बेसन पीठ घेतले आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. चांगल्या प्रकारे मसाल्यात मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. जे मे जे आपले मसाला आहे ते थोडा ग्रेव्ही टाईपमध्ये येईल, थोडं पाणी टाकायचं आहे. माझ्याकडनं थोडं जास्त पाणी गेलं त्यामध्ये. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार जसं मिक्स करत करत थोडं थोडं टाकत राहायचं आहे. त्यासाठी मी वापस थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. नंतर आपल्याला उकडलेले चणे ते टाकून घ्यायचे. त्यांना चणे चणे मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आपल्याला, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जे खायला खूप बरे लागतात.
त्यानंतर मी त्याच्यात एक अर्धा लिंबू पिळलेला आहे, जे तिखट, त्याच्यानंतर थोडा खटास. नंतर आपल्याला कढई घ्यायची आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. एक सात आठ पळ्यात तेल घ्यायचं आहे, जेणेकरून चणे डीप फ्राय होतील पूर्ण. आणि हळूहळू आपल्याला चणे त्यात टाकून घ्यायचे आहेत. चणे मस्त आपल्याला हे करून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. चणे खाली चिटकू नये किंवा एकामेकाला चिटकू नये याचं ध्यान ठेवायचं. नंतर आपल्याला एक तेजपणा येण्यासाठी मिरच्या टाकून घ्यायच्या हिरव्या. आणि आपण जे लसूण हे केलं होतं त्याला थोडं मॅश करायचं आणि लसूण त्यात टाकायचा, जी चवीला खूप भारी लागतात. एकदा ट्राय करा नक्की, चकण्यासाठी खूप खायला खाल्ली.